तर आता हा पार्ट झाला की आम्ही आत्ता डिसेंबर महिन्यात भारतात का नाही आलो, पण आता महत्वाचा आणि इंटरेस्टिंग पार्ट की आम्ही भारतात कधी येतो.
कधी येणार?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा. मी तर म्हणून बहुतेक तरी ऑलमोस्ट पावणे बारा झालेले आहेत. आणि जसं तुम्हाला माहीतच आहे, सियाना शौर्याला स्कूलला सुट्ट्या आहेत, त्यामुळे रोजचं आमचं आवरणं म्हणजे इतकं स्लो स्लो होतं. जेव्हा आपलं रोजचं आपलं डेली रुटीन चालू असतं तर त्यावेळेस काय होतं की टाईम असते, स्कूलला पटपट मुलांना सोडायचं असतं, वेळेनुसार सगळं आवरायचं असतं. पण जेव्हा सुट्टीचे दिवस असतात तेव्हा अशा काहीच म्हणजे टाईमचा काही संबंध नसतो. तर मग आमचं हळूहळू हळू सगळं आवरणं होतं, इवन मुलांचं सुद्धा. आता परत जेव्हा शाळा चालू होतील तर त्यावेळेस परत एकदा रुटीन लागेल, पण तोपर्यंत आता सध्या तरी सुट्टीचंच रुटीन चालू आहे. आणि त्यातून ना सकाळी एवढी थंडी, जोराचा पाऊस, वारा, असं सगळं वेदर चालू आहे. त्यामुळे आता जरी सकाळचे पावणे बारा वाजले असले तरी सुद्धा खूप जास्त घरामध्ये अंधार अंधारच आहे, कारण की सूर्याचा तर गेले काही दिवसांपासून पत्ताच नाहीये. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलं, कालच्या का त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, आणि असं चालू आहे. आणि अशा थंड वातावरणात ना काही काम पण करावंसं वाटत नाही आणि पटापट सगळं आवरावंसं सुद्धा वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये ॲडिशन म्हणजे सिया शौर्य, तर मग त्यांच्याकडे लक्ष ठेवा, घरचं सगळं आवरा, घरची कामं, या सगळ्या गोष्टी. पण आता इथे दोघं जण खेळतायत आणि सकाळी उठल्या उठल्या त्यांचे अंघोळी वगैरे सगळं झालेलं आहे, मस्त फ्रेश होऊन आता खेळतायत दोघं जण इथे. आणि परत एकदा कार्पेटवर सगळा पसारा केलाय दोघांनी.
I'm playing superhero. I'm playing superhero.
हो, आणि
I play car.
तू कार खेळतोय आणि ही सुपर हिरो प्ले करतीये म्हणे. आणि आज सियानाच्या शेंड्या एवढ्या छान आल्यात ना, दाखव सियाना सगळ्यांना. <laughs> अशा आल्यात ना, तुला आवडल्या तुझ्या शेंड्या?
Yeah.
तर ह्यांचं दोघांचं खेळणं चालू आहे आणि मधनं त्यांचा आवाज येतच राहतो, दंगा चालूच असतो. आणि मी सारखं सारखं स्क्रीन म्हणा, टीव्ही म्हणा बिलकुल देत नाही. जर गरज असेल किंवा अगदीच म्हणजे काहीतरी माझं महत्वाचंच काम आहे आणि आता शांतच बसत नाहीये तर त्यावेळेस मी फक्त टीव्ही लावते किंवा स्क्रीन कुठला पण, म्हणजे त्यांचे जे आयपॅड आहेत वगैरे या सगळ्या गोष्टी देते, अदरवाईज मी देत नाही बिलकुल. कारण की स्क्रीन टाइम लिमिट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आपल्याला खूप इझी वाटतं की मुलांच्या हातात एकदाचा कुठला तरी मोबाईल किंवा काहीतरी स्क्रीन दिली की आपल्याला छान काम करता येतं असं आपल्याला वाटतं, पण तसं नाही आहे अजिबात. सगळ्यात पहिली प्रायोरिटी कायम मुलंच पाहिजेत आणि मुलांची हेल्थ म्हणा आणि वेलबिंग म्हणा, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तर खूप जण मला असे पण कमेंट करतात की तुझ्या व्हिडिओमध्ये मागे मुलं ओरडत असतात, आवाज येत असतात, हे ते, पण मी केवळ त्याच्याकडे दुर्लक्ष करते, कारण की असंच मुलं वाढली पाहिजेत, खेळूनच मुलं वाढली पाहिजेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरच्या देशामध्ये राहता, बाहेर एवढी थंडी आहे, तुम्ही बघताच आहात, भरपूर पाऊस आहे आणि वारा आहे, बाहेर जाऊच शकत नाही आपण. तर अशा वेळेस शेजारची मुलं किंवा कोणी असे इथे फ्रेंड्स वगैरे पण लहान मुलांचे नसतात, तर मग त्यांना खेळायला दुसरं काही जगच नाहीये. अशा वेळेस आई वडिलांनाच त्यांच्याबरोबर खेळावं लागतं, त्यांची काळजी घ्यावी लागते, त्यांचं मन रमवावं लागतं. तर हे सगळे चॅलेंजेस इथे येतातच. तर एनिवेज आता मी स्वयंपाकाची तयारी करते आणि म्हटलं की आज स्वयंपाकात काय बनवूया काय बनवूया, तर थोडीशी मेथीची भाजी आहे, तर मेथीची भाजी आणि नाचणीचे फुलके असं बनवण्याचा प्लॅनिंग आहे. आता पहिल्यांदा तर मला मेथी निवडावी लागेल, कारण की दोन पेंड्या होत्या, त्यातली एक पेंडी मी निवडली होती, ती ऑलरेडी केली. आता अजून एक पेंडी शिल्लक आहे, तर ती आता निवडून घेते. मेथीची भाजी करते, मस्त नाचणीचे फुलके करते आणि मग जेवायला बसतो. सिया शौर्याला पण नाचणीचे फुलके आवडतात, ते अगदी आवडीने खातात. हे बघ असं करायचं शौर्य, हे बघ हे असं आणि हे असं तोडायचं आणि हे लीफ आहेत ना ह्याच्यात टाकायचे आणि हे जे आहे इकडे, हा असं करायचं, ठीक आहे.
Hey, eat it. Huh?
हा
And do it over and over again.
हा फक्त लीफ काढायचे, बघ असं लीफ काढायचा, हा आणि इकडे टाकायचं,
Like this much. You can only do half of the stem if you grab it.
हा बरोबर, Yes बरोबर. तर आता मी भाजी निवडतेय. तर सियानाचं फेवरेट काम आहे मम्माला हेल्प करायची इथे किचनमध्ये. ती मला नेहमी लसूण सोलून देते, कायम लसूण सोलून देते सियाना मला. आणि भाजी पण निवडायला तिला भरपूर आवडतं. हे नाही पिल्लू, हे ट्रॅश आहे, हे घे पिल्लू, हे हे घ्यायचं, ओके. आणि आता तिचं बघून परत मग शौर्यला पण करायचंय, भाजी निवडायची. तर मग आता त्याला पण शिकवते कशी भाजी निवडायची, ते येत नाहीये त्याला एवढं, पण शिकवते. तर म्हणून आता बहुतेक आमची मेथी आज फास्ट निवडून होणार, हो की नाही, कारण की सगळेजण हेल्प करतायत.
Yeah. Only, yeah, yeah, but Daddy's somewhere.
Siya, Shaurya
That I don't know where he is, but I think he's doing work. So, yeah.
ऑफिसला गेलाय Daddy,
So he's like, so he's not here.
हम्म चेतन ऑफिसला गेले, तर ते सांगते सियाना. इथे मी मस्त मेथीची भाजी फोडणीला घातलेली आहे, हे बघा. आणि वास इतका सुंदर आला ना, कारण की मला खूप जास्त लसूण आणि मिरचीची फोडणी दिली की मला खूप जास्त आवडतं. आणि एकूणच मला सगळ्याच पालेभाज्या खूप जास्त आवडतात. त्याचबरोबर ह्या साईडला मी ही जी आपली नाचणीचं पीठ आहे ना त्याची उकड काढून घेतलेली आहे. तर ह्याच्या आधी सुद्धा मी नाचणीचे फुलके कसे बनवायचे याचा video शेअर केलेला आहे, तुम्ही अजूनपर्यंत तो बघितला नसेल तर नक्की बघा. आणि खूप जास्त हेल्दी फूड आहे हे, तर तुम्ही अजून ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा नाचणीचे फुलके. बट आता मी ही भाजी थोडा वेळ मस्त झाकून ठेवणार, शिजवून घेणार आणि मग त्याच्यानंतर फुलके लाटून घेणार आणि मग आम्ही जेवायला बसू. पण फुलके लाटल्यावर पण मी तुम्हाला दाखवते की कसे होत आहेत ते. आणि इथे आपलं हेल्दी लंच रेडी आहे. ही आहे रागीची फुलका, त्याच्यानंतर इथे आहे मेथीची मस्त भाजी, झणझणीत बनवली आहे मी मिरची घालून. आणि त्यानंतर इथे सलाडमध्ये थोडासा मी टोमॅटो घेतलाय. आज सलाडमध्ये दुसरं काहीच नाहीये, फक्त टोमॅटोच आहेत, त्यामुळे मग टोमॅटो घेतलेले आहेत. आणि एरवी मग काकडी घेते किंवा सलाडची पानं वगैरे असं सगळं घेतो सलाडमध्ये. सलाडची पानं म्हणजे इथे लेट्यूस वगैरे मिळतं सलाडसाठी, तर ते अरुग्युला म्हणून मिळतं, तर ते पण घेतो. काय झालं शौर्य?
Dog is broken.
तर आता मी जेवून घेते. सिया शौर्याचा ऑलरेडी झालेला आहे आणि चेतन थोड्या वेळाने येतील, मग त्यांना गरम गरम वाढेन मी, तर म्हणून मग तिथे सगळं तसंच ठेवलंय, गरम फुलके बनवेन मी नंतर परत. तर येस, आता जेवून घेते. वाजलेला आहे दीड आणि हे एकदम यमी यमी लंच.
Uh-huh.
तर मगाशी चेतन घरी आले आणि त्याच्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झालं. खूप लेट आले ऍक्च्युली चेतन, साडेतीनला वगैरे आले ना जेवायला घरी.
हो, आणि महत्वाचं इंडियन स्टोअरमध्ये सियानाचा आपला बोनविटा संपला होता आणि ती दोन दिवस झाले म्हणत होती बोनविटा पाहिजे म्हणून, मग ते घेऊन येत आहे.
हा
आता जरा लेट झाले यायला.
हा तर येता येताच्या म्हणजे चेतनच्या ऑफिसवरनं घरी येताना मध्ये एक इंडियन स्टोअर आहे, तर म्हणजे छोटंसंच आहे ते पण आहे.
छोटा हो.
मग तिकडून चेतन काय काय थोडंसं सामान वगैरे घेऊन आले, पण जेवायला त्यांना साडेतीन वाजले, त्याच्या आधी मी जेवून घेतलेलं. बट एनिवेज, आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला माहितीच आहे की आजच्या टॉ म्हणजे व्हिडिओचा टॉपिक काय आहे ते. तर मला काही दिवसांपासून ना कमेंट्स येत आहेत भरपूर साऱ्या की भारतात कधी येणार किंवा तुम्ही आता सुट्ट्या होत्या तरी पण भारतात का आले नाही. अजून एक क्वेश्चन असं सुद्धा होता चेतन की आता डिसेंबरचा महिना आहे तर भारताबाहेर राहणारे भरपूर सारे लोक आता भारतात येतात व्हिजिट करायला फॅमिलीला, तर तुम्ही का नाही आलात आणि काय प्लॅनिंग आहे तुमची, कधी येताय <laughs> भारतामध्ये? तर असं खूप जणांनी विचारलं होतं. तर म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं की आम्ही भारतात कधी येतोय किंवा काय प्लॅन्स आहेत. तर ऍक्च्युली चेतनच त्याचं उत्तर देतील, तर सांगा चेतन सगळ्यांना.
सो तर जनरली आम्ही डिसेंबर या महिन्यामध्ये भारतात येतोच, मागच्या वर्षी पण आलेलोच. आणि तुम्ही जर आम्हाला खूप सारे दिवसांपासून बघत असाल आमचे व्लॉग, तर आम्ही जस्ट दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्येच इंडियामधून आलेलो.
हा
आणि त्याच्यानंतर आमचं युरोप ट्रिप वगैरे भरपूर काय काय झालं आणि खूप सुट्ट्या घेण्यात आल्या.
आणि मग त्याच्यामुळे असं झालं की मग या डिसेंबरमध्ये मला ऑफिसला सुट्ट्या नव्हत्या माझ्या कंपनीमध्ये.
हा
चारच दिवस सुट्ट्या होत्या ज्या कोणत्या असतात त्या, म्हणजे क्रिसमसच्या आणि न्यू इयरच्या.
हा
मुलांना सुट्ट्या होत्या पण मला चारच दिवस सुट्ट्या होत्या. आणि
ऍक्च्युली सियाना शौर्यला दोन आठवडे सुट्ट्या होत्या आणि अमेरिकेमध्ये काही काही कंपन्या असतात ज्या आठवडाभर बंद असतात, सो एक आठवडा सुट्टी असते.
दोन, बरोबर,
पण चेतनच्या कंपनीमध्ये अशी सुट्टी नव्हती आठवडाभराची, जस्ट चार दिवसाची सुट्टी होती आणि ती पण स्प्रेड आउट होऊन होती, म्हणजे एकत्र चार सुट्ट्या नव्हत्या.
चारच दिवस होते. चार, बरोबर,
तर त्यामुळे मग चेतनना बिलकुलच सुट्ट्या नव्हत्याच म्हणजे डिसेंबरमध्ये ह्या वेळेस.
सुट्ट्या हो. आणि जर तुम्ही सगळ्या मोठ्या कंपन्या बघितल्या ज्या इथे अमेरिकेमध्ये आहेत, Apple, Google, Qualcomm, Microsoft, Nvidia, तर या सगळ्यांनी आता वर्क फ्रॉम होम म्हणजे कमी केलेलं आहे आणि तुम्हाला ऑफिसमध्ये जाऊन बसावं लागतं, कंपल्सरी केलेलं आहे, in office compulsory केलेलं आहे.
In office.
सो तुम्ही जास्त वेळ तुम्ही ऑफिसपासून दूर पण नाही राहू शकत. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये बऱ्याच मोठ्या पोस्टवर असता आणि तुम्हाला जेव्हा खूप जण रिपोर्ट करत असतात त्यावेळेस तुम्ही अशा म्हणजे खूप सुट्ट्या घेऊ शकत नाही आणि म्हणजे जास्त वेळ कंपनीपासून दूर राहणं पण बरोबर नाही, कारण मग तुमचा टच निघून जातो, राईट.
हा
आणि तुम्हाला सारखं अवेलेबल राहावं लागतं, ईमेल वगैरे वगैरे रिस्पॉन्ड करावा लागतो, कारण की रिस्पॉन्सिबिलिटी भरपूर असते.
बरं.
त्यामुळे पण म्हणजे सुट्ट्या घेता आल्या नाहीत डिसेंबरमध्ये मला.
<laughs> तेच ऍक्च्युली महत्वाचं रिझन होतं की तेवढ्या सुट्ट्या, जसं चेतन सांगतात की जर पोस्ट मोठी असेल, जर तुमच्या कंपनीमध्ये काही रूल्स असतील, रेग्युलेशन्स असतील आणि तुम्हाला रिपोर्ट करणारे लोक असतील किंवा तुमच्यावरचे जे मॅनेजर असतील, बॉस असतील, त्यांना तुम्ही रिपोर्ट करत असाल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्यावरती भरपूर जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असते.
बरं,
तर तेच आहे, म्हणजे चेतनच्या ऑफिसमध्ये आता सुट्ट्या अवेलेबल नव्हत्या, त्यांना भरपूर सारं काम आहे. एका दृष्टीने म्हणजे हे पण वाटतं की अरे यार आपण इंडियाला जाऊ शकलो नाही आता, हे पण वाटतं. पण दुसऱ्या साईडला मला हे पण छान वाटतं आणि प्राऊड फील होतं की चेतन खूप चांगल्या पोस्टवर एका खूप चांगल्या कंपनीमध्ये काम करतात आणि छान व म्हणजे हार्ड वर्किंग आहेत, खूप जास्त छान काम करतात. तर तो पार्ट वेगळा, पण त्यामुळं मग मोस्टली आम्ही आता येऊ नाही शकलो. पण आता त्याचा दुसरा पार्ट हा आहे की भारतामध्ये आपले येण्याचे आता ह्याच्या पुढचे काय प्लॅन्स आहेत,
काय प्लॅन आहे? आणि आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि आत्ताच कंपनीचं कॅलेंडर आम्ही घेऊन बसलेलो बेसिकली, ह्याच्यामध्ये सगळ्या सुट्ट्या वगैरे कुठं कुठं आहेत ते त्यांनी म्हणजे दिलेलं असतं.
<laughs> सगळ्या सुट्ट्या वगैरे.
सो आम्ही प्लॅन करणारच आहोत, भरपूर सारे प्लॅन आहेत. जसं आपण दोन हजार तेवीसमध्ये खूप ठिकाणी फिरलो, तुम्हाला नवीन नवीन जागा दाखवल्या, युरोप, न्यूयॉर्क, वेगस. तसंच यावर्षी पण भरपूर ठिकाणी जायचा प्लॅन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंडियाला, भारतात यायचा प्लॅन आहे लवकरच. तर तो आम्ही
ऑलरेडी आमची प्लॅनिंग बऱ्यापैकी झालेली आहे की आम्ही कधी येणार आहे, काय आहे.
पण जसं जसं ती वेळ जवळ येईल तसं तसं तुमच्याबरोबर नक्की शेअर करू.
येस
पण भारतात येण्यासाठी आता फार काही वेळ राहिला नाहीये असं सांगू शकतो आम्ही तुम्हाला.
येस
आणि लवकरच आम्ही भारतामध्ये येणार आहोत, तर ते तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. आणि भारतात येण्यासाठी आम्ही कायमच एक्सायटेड असतो.
एक्साय हो, कोणाला नाही वाटत राईट इथे राहून अमेरिकेमध्ये.
<laughs> येस,
आम्हाला असं वाटतं की काय म्हणजे भारतात यावं, वर्षातून दोनदा भारतात गेले तर किती छान राईट.
छान. हो, पण तेच आहे म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून मुलांची शाळा, प्रायोरिटीज, वर्क म्हणजे कामाचं लोड म्हणा, या सगळ्या गोष्टींचा विचार करता बघावं लागतं की कसं कसं सगळं मॅनेज करता येईल ते.
पण येस येस
पण या जसं आम्ही म्हणलं की आम्ही लवकरच भारतामध्ये येतो आहोत आणि त्याची तुम्हाला इन्फॉर्मेशन हळूहळू कळेलच.
कळेलच. हो, आता आम्ही घेऊनच बसलोय. सो आता एक विकेंड आला की आम्ही सगळं प्लॅन आउट करू, तिकीट वगैरे बघू आणि मग जसं जसं वेळ जवळ येईल तसं तसं आम्ही सगळ्या गोष्टी शेअर
No.
शेअर करू.
करू.
तुला जायचं का भारतात? जायचं?
Yeah.
बाहेर आज एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय सकाळपासून.
हो, खूप जास्त पाऊस पडतोय, म्हणून इथं चालू आहे गरमागरम चहा, <laughs> भरपूर सारा अद्रक.
अद्रक मार्के.
ऍक्च्युली मला ना चहामध्ये हे खूप आवडतं, वेलदोडा म्हणजे इलायची मला खूप आवडते, पण चेतनना अद्रक आवडतं.
थंडीमध्ये अद्रक घालावं आणि गरमीमध्ये इलायची घालावी, म्हणजे गरमीमध्ये गार होतं आणि थंडीमध्ये गरम, असं मला वाटतं.
हा, इलायची असं असतं का? तू तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगा,
हा, कमेंट करा की माझं बरोबर आहे का.
आम्हाला माहिती नाही ते काय ते. आज तर जेवण खूप लेट झालं ना, त्यामुळं मग जास्त काही खायला वगैरे आता करणारच नाहीये, फक्त हेच करणार आहे मस्त गरमागरम चहा. मग अशी मी शेंगदाणे भाजून ठेवत होते आणि एकदम शौर्य आणि सियानाकडं काहीतरी माझं लक्ष गेलं आणि जास्त झाले ते शेंगदाणे. आता कसं करायचं काय, म्हणजे काय करायचं आता ह्या शेंगदाण्याचं?
खाऊन बघायचं, चांगले असतील तर.
हो ना. एनिवेज, आणि तुमची काही स्पेशल जर का चहा करण्याची पद्धत असली तर ती पण आमच्याबरोबर शेअर करा, कारण की चेतनना मसाला चहा वगैरे असं खूप आवडतं. चहापत्ती दोन चमचेच टाकते चेतन, जास्त नाही टाकत.
हो, जास्त नको.
चेतनना मसाला चाय वगैरे खूप आवडतं, ते वेगवेगळ्या प्रकारचे चहापत्ती पण ट्राय करतात, जे इथे इंडियन स्टोअरमध्ये जास्त व्हरायटी नाही मिळत, पण जेवढे मिळतात त्यापैकी आम्ही बरेचदा ट्राय करतो.
मी प्रत्येक वेळेस इंडियन स्टोअरला गेलं की वेगळ्या प्रकारची चहापत्ती घेऊन येतो.
हा, चेतनना खूप आवडतं. सो तुम्हाला कुठल्या असं वेगळा काही चहाचा टाईप किंवा असं काही माहिती असला तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मस्त झालं ना स्मेल.
मस्त झालंय.
शेवटी मी इलायची घातलीच थोडीशी चहामध्ये. आणि आता मस्त पावसामध्ये पाऊस बघत, कारण की बाहेर तर नाही जाता येणार, खूप जास्त थंडी आहे बाहेर. अद्रक एकदम झणका <laughs> मस्त झालंय.
जोरात. हो,
चला, कसलं वातावरण झालं ना, असं वाटतंय संध्याकाळचे किती वाजले असतील, साडेसहा सात. मगाशी चहा झाला आणि त्याच्यानंतर मुलांचं थोडंसं खाणं वगैरे झालं आणि आता म्हटलं की स्वयंपाकाची तयारी करूया. आज स्वयंपाकामध्ये एकदम साधंच बनवणार आहे, कढी खिचडी, म्हणजे दाल खिचडी असते ना एकदम मऊ अशी, त्या टाईपमध्ये बनवणार आहे. कारण की वेदर तर तुम्ही बघितलंच, एकदम पाऊस वगैरे पडतोय बाहेर, तर त्यामुळं मग असं साधं सिंपल असं जेवण ठेवणार आहे गरमागरम. तर आजचा असा व्लॉग होता आणि तुमच्याबरोबर हे सुद्धा शेअर केलं की आमचे भारतामध्ये येण्याचे काय प्लॅन्स आहेत आणि I hope की मी जेवढी एक्सायटेड आहे तेवढेच तुम्ही सगळेजण सुद्धा एक्सायटेड असणार. तर आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.